जे आहे मागे लागू नको भुजबळ तुला टप्पूनच टाकेल आहे का तुम्हाला तर सांगतो तर लोकांना कळू द्या कायदेशीर तर आम्ही करूच पण लोकांना कळू द्या की हा जरा जे काय माणूस आहे आणि काय हा बोलतो आहे आणि हिंसेला प्रवृत्त करतोय आणि म्हणून मी तर म्हणेल खरोखर मी तर मरा सुद्धा तयार आहे मी मराठा समाजावर अन्याय करू इच्छित नाही त्यांना वेगळं आरक्षण द्या माझी पहिल्यापासूनची मागणी आहे आणि आज सुद्धा मी हात वरती करून तिसऱ्यांदा एकदा पृथ्वीराज चव्हाणांनी बिल केलं तयार केलं कायदा मी हात वरती केला फडणवीसने कायदा तयार केला मी हात वरती केला आज एकनाथराव शिंदेने हा कायदा तयार केला मी हात वरती केला मराठा समाजा वेगळं आरक्षण द्या पण ओबीसीवर अन्याय करू नका एवढं सांगतो टाकून टाक आणि म्हणून मी तर सांगतो माझ्या कोणी हल्ला केला तर या जरांगीला पहिल्यांदा पोलिसांनी आतमध्ये घेतलं पाहिजे अरेस्ट केलं पाहिजे त्याची जबाबदारी आहे प्रहोग करणं अशा रीतीने कोणावर हल्ला करण्याला हा सुद्धा गुन्हा आहे मला कळत नाही देवेंद्र फडणवीसांचं पोलीस सरकार काय करताय पोलीस लोक काय करताय आहेत म्हणालेत की माझ्यावर हल्ला झाला तर अटक करा तो यावर हल्ला करायला राहिलं काय मरेल सगळ्या दुन्याचं तुला चालता आहे ना तुला मारून का करतो तो हल्ला व्हायला त्याला आणि तो हल्ला करणार असं एक मराठा नाही तो रल्ला हल्ला करून काय गान खराब आता करून घे ना तो आज काय हल्ला करायला बरगड मोडून गेला सगळ्या दुन्याचा तू तो असं आहे हे वर जशी तसं टेन्शन घेऊन टेन्शन घेऊन घरात बसल्या बसल्यात का अगद दोन चार तुझं वरच्या गेलेला माहीत नाही व्हायचं टेन्शनातच नुसते तुला कोण मारीन काय आला सगळ्या जुन्याचं वयाला गेलेलं तू तुला काय मारीन को जेव्हा वाद करतो त्याच्या मनात हमेशा पापे आणि विषारी विचार आहेत याला कोण कोण मारत असल्याला त्याला काय विचारे त्याला आणखीन एखादी केस माग याच्या सणक म्हणून म्हणून धनगर बांधवांचा आणि वंजारे बांधवाचा उपयोग करून घेतला मोठ्या वर्गाचा केशस दोन तीन माग्यातल्या आता याचलं बोंबलून मरण मरण म्हणून आणखीन दोन तीन घेशीन याला सवयची ती पहिल्यापासून दुसऱ्याचा वापर करून स्वस्वार्थ साधायचा आणि राजकारण आपलं साधून घ्यायचं कारण तो राजकारणी